भाजप पाठोपाठ काँग्रेसचेही विदर्भावरती विशेष लक्ष आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी काँग्रेसचे प्रमुख नेते मैदानात उतरलेले दिसत आहेत. राहुल गांधींची भंडारा गोंदिया मतदारसंघात जाहीर सभा होणार आहे. प्रियंका गांधी चंद्रपूरमध्ये सभा घेणार आहेत. रामटेक मतदारसंघात मल्लिकार्जुन खरगे सभा घेतील. विदर्भामध्ये काँग्रेसच्या मुख्य नेत्यांच्या जाहीर सभा होत आहेत. त्यामध्ये राहुल गांधी, प्रियंका गांधी तसंच मल्लिकार्जुन खरगे यांच्या सभा असणार आहेत. अजय माने आपल्याला अपडेट देत आहेत. अजय, विदर्भावर काँग्रेसने चांगलंच लक्ष केंद्रित केलेलं दिसतंय.
नम्रता, जसं तू बघितलं आजचे हे जे अपडेट आहेत ते म्हणजे पूर्णतः विदर्भावर काँग्रेसचं लक्ष असेच आहेत आणि त्यातही विदर्भात थेट बडा नेत्यांची हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळणार आहेत. भंडारा गोंदियामध्ये स्वतः राहुल गांधी यांची सभा पार पडणार आहे, तर दुसरीकडे चंद्रपूरमध्ये जे आहे त्या प्रियंका गांधी वाड्रा यांची जाहीर सभा जी आहे ती पार पडणार आहे. तर पुढे आले की रामटेकमध्ये जे आहे ते काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे खरगे यांची सभा जी आहे ती जाहीर सभा जी आहे ती पार पडणार आणि त्याच अनुषंगाने आजची जी काँग्रेसची जाहीर समितीची बैठक आहे ती पार पडली आणि या बैठकीत लोकसभेचा प्रचार आणि पहिल्या टप्प्यात असलेल्या ज्या निवडणुका आहेत त्यांची रणनीती आखण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्याच रणनीतीत सगळ्यात महत्त्वाची माहिती अशी आली की आता काँग्रेसचे बडे नेते जे आहेत ते जाहीर सभा घेतील आणि त्यात भंडारा गोंदिया असेल, चंद्रपूर असेल आणि रामटेक असेल त्या जागेने या सभा पार पडतील आणि थेट पक्षातले प्रमुख नेते जे आहेत ते या संपूर्ण सभा सभांना हजेरी लावतील आणि प्रमुख प्रमुख उपस्थिती त्यांचीच असणार आहे.
हम्म हम्म
त्यात राहुल गांधी असतील, प्रियंका गांधी असतील, तसेच मल्लिकार्जुन खरगे यांचीही उपस्थिती आपल्याला पुन्हा एकदा महाराष्ट्रात ते, ते, तेही विदर्भात पाहायला मिळणार आहे. नम्रता.
अजय, धन्यवाद या माहितीबद्दल.